विचार डोक्यात यावे लागतात. विचार डोक्यात आले की त्याचं रूपांतर कृतीत होतं. एकदा विचारांचं रूपांतर कृतीमध्ये झालं की त्या ठिकाणी कर्तृत्व घडतं आणि एकदा कर्तृत्व घडायला लागलं की त्या ठिकाणी पुरुषार्थ आणि पराक्रम उभा राहतो. अरे पुरुषार्थ आणि पराक्रम मराठ्यांच्या रक्ताच्या थेंबा थेंबामध्ये आहे. अरे झुकणारी, हरणारी आणि माघार घेणारी जात म्हणजे मराठा नाही. मराठा म्हणजे घरात घुसून ठोकणारी जात म्हणजे मराठा आहे. अरे अफजल खान तराटावर फाडणारी जात म्हणजे मराठा आहे. बलोल खानाच्या सैन्यामध्ये घुसणारी जात म्हणजे मराठा आहे. शाहिस्त्याची बोटं छाटणारी जात म्हणजे मराठा आहे. त्या सिद्धी जौहरच्या सिद्धी मसूदच्या वेड्यातून सुटणारी जात म्हणजे मराठा आहे. त्या उदयभान राठोडच्या छाताडामध्ये भगवा रवणारी जात म्हणजे मराठा आहे. अरे नेसरीच्या खिंडामध्ये बहलोल खानाच्या सैन्यामध्ये विराट वीर मराठे दौडले सात, फक्त सातच. मृत्यूला मगर मिठी मारणारी जात म्हणजे मराठा आहे. सिंहाच्या जबड्यात हात घालून दात मोजणारी जात म्हणजे मराठा आहे. अरे बत्ती दाताच्या बोकडाच्या त्या औरंग्याच्या छाताडामध्ये धडकी भरवणारी जात म्हणजे मराठा आहे. याच मातीमध्ये त्या औरंग्याची कबर बांधून शांत होणारी जात म्हणजे मराठा आहे. अरे मृत्यूला कवटाळलं पण आपल्या धर्म आपला बदलला नाही. धर्माभिमानी असणं म्हणजे मराठा आहे. देत कसे नाही, घेतल्याशिवाय राहत नाही. या विद्यमान सरकारच्या छताडात धडकी भरवणारी जात म्हणजे मराठा आहे. अरे एका दिवसात महाराष्ट्र बंद करणारी जात म्हणजे मराठा आहे. अरे एक मराठा लाख मराठा.